मित्रांनो, पहिल्या कसोटी सामन्यामध्ये साऊथ आफ्रिकेने भारताचा पराभव केला. साऊथ आफ्रिकेने भारतासमोर एकशे तेवीस धावांचे लक्ष्य दिले होते, परंतु ते लक्ष्य भारतीय टीमला चेस झाले नाही, कारण भारताचा कॅप्टन देखील शुभमन गिल हा इंजर्ड होता. तर भारत विरुद्ध साऊथ आफ्रिकाचा दुसरा कसोटी मालिका केव्हा, कोठे, कोणत्या मैदानावरती खेळला जाणार आहे, यामध्ये टीम इंडिया कमबॅक करेल का, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहतात क्रिकेट मराठी. दुसऱ्या कसोटी सामन्यामधून शुभमन गिल बाहेर झालेला आहे, तर भारताचे नेतृत्व ऋषभ पंत करणार आहे अशी आता न्यूज आलेली आहे. तर दुसरा कसोटी सामना बावीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर या दरम्यान गुवाहाटीच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर पहिल्या कसोटीमध्ये भारताचा पराभव झालेला होता, त्यामुळे डब्ल्यू टी सी पॉईंट टेबलमध्ये भारताचे मोठे नुकसान झाले होते. तर डब्ल्यू टी सीच्या फायनलमध्ये जर भारताला पोहोचायचे असेल तर दुसरा कसोटी सामना भारताला जिंकायचा आहे. तर शुभमन गिलच्या जागी साई सुदर्शन या खेळाडूची टीम इंडियामध्ये टीम इंडियाच्या प्लेइंग इलेव्हनमध्ये एंट्री होऊ शकते आणि ऋषभ पंत हा दुसऱ्या कसोटीमध्ये शुभमन गिलच्या अनुपस्थितीत भारताचे नेतृत्व करू शकतो अशी आता न्यूज येत आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, दुसऱ्या कसोटीमध्ये भारताची टीम दुसरी दुसरा कसोटी सामना जिंकून मालिका बरोबर सोडतील का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.